काळू बाळू आमचे नाव, नाव सांगू राजाचे नाव. काळू बाळू आमचे नाव, नाव सांगू राजाचे नाव.
काळू बाळू आमुचे नाव, नाव सांगू राजाचे नाव. काळू बाळू आमुचे नाव, नाव सांगू राजाचे नाव.
काळू बाळू आमचे नाव, नाव सांगू राजाचे नाव. काळू बाळू आमचे नाव, नाव सांगू राजाचे नाव.
गाव सांगू राजाचे नाव, आमचा मुक्काम देवरुख गाव, गाव सांगू राजाचे नाव.
मुक्काम देवरुख गाव, गाव सांगू राजाचे नाव. आमचा मुक्काम देवरुख गाव, गाव सांगू राजाचे नाव.
अहो दारू गरोगरी बाटल्या बरोबरी, दारू
दारू करो गरी बाट्या बरोबरी,
दारू गरोगरी बाटल्या बरोबरी,
दारू करो गरी बाट्या बरोबरी.
दारूवाल्याचा हप्ता मी खाऊ, गाव सांगू राजाचे नाव. दारूवाल्याचा हप्ता मी खाऊ, गाव सांगू राजाचे नाव.
दारू वाल्याचा हप्ता मी खाऊ, नाव सांगू राजाचे नाव. दारू वाल्याचा हप्ता मी खाऊ, नाव सांगू राजाचे नाव.
काय काय कालो? हा, काल दरबार भरण्याची वेळ झाली, आपल्याला पारा व्यवस्थित ठेवला पाहिजे.
बरोबर, एकदम व्यवस्थित.
आशीर्वाद असो. शिपाई कारभारो, आपला पारा कसा काय चालला आहे?
हो, अगदी गुलाबाच्या फुलाबरोबर चाललाय.
फुलाप्रमाणे चाललाय.
ठीक आहे. तर शिपाई कारभारो,
हो,
हा,
आपल्या दरबारामध्ये कोण आले होते?
कोण नाही बाजीरी?
अरे कोण आले नाही?
अहो आम्ही एवढा पारा घेत धरणार कोण येईल?
अरे कोण आले नाही?
मग
अरे मग मला गाण्यात आवाज का तो?
गाण्याचा
गाण्याचा आवाज ऐकू आला.
अरे कोण आली होती?
आली होती, आली होती.
आली होती.
अहो ह्याच्या संगती आलेली.
अरे कोण? त्याच्या संगतीन आलेली.
मग
होय,
आणि ती काय म्हणाली रे?
ती काय म्हणणार?
अहो संत लोक काय अभंग म्हणतात.
अभंग म्हणणार.
अभंग म्हणाली.
मग
मग
असा कोणता अभंग म्हणाली रे?
ए कोणता अभंग म्हणाले माहितीये का तुला?
काय कोणता अभंग म्हणाली?
हा, रिक्षात बसली, टॅक्सीत बसली, अहो रिक्षात बसली, टॅक्सीत बसली, कितीदा बसली या बोटीमध्ये. अहो नकवान्या मला फिरायला बँगलोर मैसूर उटीमध्ये, नकवान्या मला फिरायला बँगलोर मैसूर उटीमध्ये.
आम्हाला फिरायला बँगलोर मैसूर उटीमध्ये, दाखवा आम्हाला फिरायला बँगलोर मैसूर उटीमध्ये.
हरामखोर. अरे संत मंडळी असा अभंग म्हणतात?
असं नाही म्हणे काय
ए मी अभंग म्हणतो व्यवस्थित तुम्हाला मागणं धर. चल हा चालेल चल.
चालेल, मागणं धरतो. आ
अरे काय करतोय? अरे येड्या माझ्या अभंगाला मागणं धर, रस्ता वाढा म्हणजे मग अरे अभंगाला मागून धर.
अभंगाला मग तू म्हणतो मला मागणं धर. हा चालेल चालेल, कर सुरुवात.
चालेल म्हणून रूप पाहता लोचनी संगे हालय चार पाच संगे हालय चार पाच संगे हालय चार पाच.
अरे हरामखोर, संत मंडळी असा अभंग म्हणतात?
आता आलो.
अरे हरामखोर, अरे कोण म्हणाला मग?
अहो ती सत्य म्हणाली.
ती संतीन म्हणाली संख्या हव्या चरपाचनी.
हो, अहो काय झालं माहिती का?
अरे काय झालं?
ती निघाली पंढरपूरला.
होय होय होय
ती निघाली पंढरपूरला.
ते बोलले आम्हाला, बोलले की तुमच्या वाडीच्या चार पाच दिवस सोबतीला द्या.
होय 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 एकटीच जायची होती ती.
मग
अरे मग आधी सांगायचं नाही.
अहो सांगेपर्यंत घेत नको नुसता फटाफट फटाफट.
आणि पुढे काय म्हणाली रे?
पुढं काय म्हणाले?
पुढे म्हणाले तर तो हा विठ्ठल बरवा एक वाटे.
मागवा, एक बाटली मागवा, एक बाटली मागवा.
अरे हरामखोर, अरे संत मंडळी असा कोण म्हणतात एका बाट्याने बघावा.
अरे मी म्हणालो,
अरे हरामखोर, मग कोण म्हणाला?
अहो मी म्हणालेलो नाही.
हरामखोर, मग कोण म्हणाल?
अहो ती संतीन म्हणाली.
ती संतीन म्हणाली एका बाट्याने बघावा.
हा, अहो काय झालं माहिती काय, ती निघाली पंढरपूरला.
अरे काय झालं? ती निघाले पंढरपूरला.
मग ती राहणार कुठे? एखाद्या मंदिरात राहणार.
होय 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 मंदिर
त्या मंदिरात जे काही समय पंथी निरंजन त्याच्या तेलासाठी बाटली आहे.
अरे मग आधी सांगायचं नाही.
सांगे फार धीर नको, नुसतं फटाफट फटाफट.
फटाफट फटाफट त्यांना पुढं काय म्हणाले?
आणि पुढे काय म्हणाली रे?
पुढे म्हणाले तर बहुता सुकृताची जोडी, आपण घेऊ थोडी थोडी, आपण घेऊ थोडी थोडी, आपण घेऊ थोडी थोडी.
अरे अरे हरामखोर, अरे हरामखोर, अरे पंढरपूरला जाताना कोण थोडी थोडी घेऊन जात?
अहो मी म्हणालो,
अरे हरामखोर, मग कोण म्हणाल मग?
अहो मी म्हणालेलो नाही.
अरे कोण म्हणाल मग?
अहो ती संतीन म्हणाली.
बावल्या सांगतोय नाही, एकदा बुकीत जात पडील
ती संतीन म्हणाली.
होय, एक दात एक दात पाडला आणि किती पाडणार आहे?
मग सांगतोय तर तुला सांग लवकर काय तर.
अहो काय झालं माहिती काय, ती निघाली पंढरपूरला.
अरे काय झालं?
होय होय होय
ते तर काय म्हणत जाणार, एखादा अभंग म्हणत जाणार, कीर्तन करत जाणार, भजन करत जाणार.
होय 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 बरोबर होय होय.
त्याची गोडी थोडी थोडी घेत म्हणाली पंढरपूरला जाऊया.
अरे मग आधी सांगायचं नाही.
अहो सांगितलं धीर नको नुसता फटाफट फटाफट त्यांना वाटतं पुढं काय
आणि पुढे काय झालं रे?
पुढे काय आम्ही ऐकतोय, आम्ही ते सांगितलेलं.
आम्हीच सांगितलेलं बा
तुम्ही सांगितलं.
मग आम्ही दोघे पंढरीचे दास, आम्ही दोघे पंढरीचे दास, पुढे बोंबलाची रास, पुढे बोंबलाची रास.
अरे काय सांगितलं? हरामखोर, अरे पंढरपूरला जाताना कोण बोंबील घेऊन जातं? हरामखोर.
काय बावल्या काय सांगितलं काय?
अरे ऐक तर ऐक, पुढे काय झालं ते ऐक. अहो काय झालं माहिती काय,
हा बोल लवकर काय झालं?
अरे काय झालं?
ती निघाली पंढरपूरला.
ती निघाले पंढरपूरला.
हा
तिच्या मागण्या मागण्या आम्ही पण निघालेलो
अरे
आम्ही पण
पंढरपूरला.
तुम्ही पण निघाला.
निघालेलो.
हा, आणि जेमतेम आम्ही साखरपर्यंत पोचलेलो आणि मोठं वादळ झालं, मोठं वादळ झालं.
हा केवढं? हा
आणि त्या वादळ आमच्या मागेकडचं शेगुल मोडला.
काय म्हणतोस काय?
मग त्या शेगडाला असं तसं डांब भरलं होतं, एवढं लांब लांब होतं.
होय नाही? हा
आणि आमच्या वाडीतली सगळी लोक चोर, पण आमची म्हातारी लय हुशार.
होय ना? होय
काय केला रे तुझ्या म्हातारी?
असे सगळे डांब्याशी उचलणार आणि पुढच्या पडूत आणून ठेवणार.
हा
आणि जेमतेम पंधरा दिवसांनी आले ना, ते डांब्याची अशी गोल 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 हेकवले जाणार.
पंढरपूर. अरे सुकलं सुकलं ते मग सुकलं ते
मला बोंबील वाटलं ते.
अरे त्या शेवग्याच्या शेंगा होत्या.
सुकलंय. होय शेवग्या शेंगा दाबो होतं शेवग्या शेंगा
अरे हरामखोर, त्या शेवग्याच्या शेंगा होत्या, शेवग्याच्या शेंगा.
शेवग्या शेंगा दाबो होतं ते.
अरे हरामखोर, त्या शेवग्याच्या शेंगा होत्या.
अहो दाबो होतंय शेवग्या शेंगा.
अरे त्या शेवग्याच्या शेंगा होत्या.
बाबा बाबा महाराज, अरे शेवग्या शेंगामध्ये डांब मग
बावल्या काय म्हणतो तू सांगायचं कधी?
तुला मार काय खाऊ मी काय मी खाल्ला तरी.
ए
शिपाई कालवाल आपल्याला कोण म्हणतात?
यांना कोण म्हणतात?
यांना कोण म्हणतात तुला नाही माहित?
काय बा
या बुरबाडच्या रानावनात फिरणारे, या बुरबाडच्या रानावनात फिरणारे, मिळले ते खाणारे, असं यांना रान डुक्कर म्हणतात.
काय? हा
अरे
बाळू डुकरान झाड मारलं वाटतं.
अरे काय झालं?
हा तुम्हाला काय रानडुकर बोला?
अरे हरामखोर, अरे हरामखोर, तू पण म्हणतो.
मी म्हणत नाही, हा तुम्हाला रानडुकर बोला. हे असं नाही म्हणायचं.
अरे तरी पण तेच.
मग कसं म्हणायचं?
या रानावनात फिरणारे मिलेल ते खाणारे असं ना कांदेचोर म्हणून.
अरे वा वा, अरे वा वा,
अरे
ओ महाराज, हा तुम्हाला कांडीकर म्हणाला.
अरे अरे हरामखोर, अरे तुम्हाला म्हणतो हरामखोर.
ओ मी ना, हा हा तुम्हाला कांडीकर म्हणाला.
अरे अरे तरी म्हणते.
ए आपले महाराज आहेत.
ए मा
काय महाराजांचा थाट,
अरे का नसणार, का नसणार,
का नसणार,
बसायला चंदनाचा पाट, जेवायला सोन्याचं ताट
अरे का नसणार, का नसणार, अरे का नसणार, का नसणार.
का नसणार, का नसणार.
आणि पाणी पियाला चिंपाट.
ए ओ महाराज, ओ चिपाट चिनी मातीचं.
चिंपाट चिनी मातीचं पोट.
अरे मला केव्हा सांगायचं?
हो सांगी बरे भेट नको नसता पाटा आपण पाटा आपण.
शिपाई कालवालो तुला दरबार व्यवसाय आपला परा तेव्हा.
हो.